ते दिवस मावळत आल्यावर, कठोर मनेही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी धनश्री. काही वर्षांपूर्वी या शाळेच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आज आपणासमोर निरोप देण्यासाठी उभा आहे. पाऊल बाहेर पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. निरोपाच्या क्षणी एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू आहे. मित्रांनो, या शाळेतून जाताना या शाळेतील पहिला दिवस, या शाळेत भेटलेले मित्रमैत्रिणी, आमच्यावर संस्कार करणारे शिक्षक, सहा वर्षांच्या या शाळेतील आठवणी आम्ही आमच्या शिदोरीत घेऊन जाणार आहोत. आयुष्यात प्रत्येक वळणावर या आठवणींचा सुगंध आम्हाला मोहून टाकणार आहे. येऊन भेटणं, भेटून जाणं दोन घडीचा क्षण असतो. आठवणींचा दरवळ मात्र शाश्वतीचा रंग असतो. आमची शाळा ही ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आम्ही आमचे छंद जोपासले. सर्वधर्म समभाव, राष्ट्रभक्ती, सहकार्य, आदर, बंधुभाव, एकता इत्यादी अनेक गोष्टी इथे आम्ही शिकलो. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा विरहाचा. आज ही शाळा सोडताना मन भरून आले आहे. या सहा वर्षात मी खूप काही शिकले आहे. शाळेच्या अनेक सुंदर क्षणांची मी भागीदार ठरले. शाळेतल्या मोकळ्या वेळेत मी मैत्रिणींबरोबर भरपूर गप्पा मारल्या, मनसोक्त हसले आणि शिक्षकांकडून खूप काही शिकले. आयुष्याच्या वाटेवर येणाऱ्या अडथळ्यांना पार करून पुढे कसं जायचं याचं ज्ञान मला शिक्षकांनी दिलं. आपली झेप किती उंच असावी हेही त्यांनी मला सांगितलं. शिष्य आणि गुरु यांचं एक अतूट नातं मी या सहा वर्षात अनुभवलं. काही नाती तोडल्या तुटत नाहीत, कारण काही काळासाठी ती आपल्यापासून दूर जातात, पण ती कायम आपल्या हृदयात बंदिस्त झालेली असतात. मला वाटतं शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातही एक असंच नातं निर्माण झालेलं असतं. शिक्षक कितीतरी मुलांना शिकवतात. शिक्षकांच्या पुढे खूप वर्षांनी अचानक एखादा विद्यार्थी उभा राहिला तरी शिक्षक त्या मुलाला अचूक ओळखतात. मग ती ओळख विद्यार्थी खोडकर होता म्हणून असावी किंवा विद्यार्थी हुशार होता म्हणून असावी. शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं कधीही तुटत नाही. ते एका वेगळ्याच धाग्याने जोडलेले असते. या धाग्यात एक वेगळीच ताकद असते. जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, तसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना. शेजार सरांबद्दल काय बोलावं, ते नेहमी आम्हाला उत्तम मार्गदर्शन करत असतात. यावर्षी आम्हाला भाग्य लाभलं, शेजार सर आमचे वर्ग शिक्षक झाले. पहिल्याच तासाला येऊन इतके मजेशीर किस्से सांगून हसवायचे की पूर्ण दिवस त्यांचे मजेशीर किस्से आठवून आम्ही सर्वजण खूप हसायचो. बहुधा आम्हाला ती मजा पुढे अनुभवता येणार नाही. माझ्यात आणि माझी मैत्रीण आरती तिच्यातला फ आणि माझ्यातला फरक अजून देखील सरांना कळलाच नाही. बघता बघता शेवट आला. काय माहीत सरांना पुढे कधी भेटलं की मला आरती म्हणतील की धनश्री. तासामध्ये कोण काही बोललं की एक शब्द ठरलेला, ए अक्का. एक एक पक्के प्रत्येक तासासाठी ठरलेले वाक्य, माझा एक सेकंद दीड रुपयांचा आहे.
विषय मग तुम्हाला आत्ता आपला जो नवीन
असा आनंद वर्गात असेल तर असं वाटतं पहिला तास कधीच संपू नये.
नवीन तुम्हाला शब्द असेल तर ऑनलाईन पाठवतो.
दुसऱ्या तासाला अर्जुन सरांची एंट्री होण्याआधी शेजार सरांचे मजेशीर किस्से सोडून आम्ही पुस्तकाची पाने उलटत बसायचो, कारण मनात कायम भीती, आज Arjun Sir येणार आणि आम्हाला दिलेलं पाठांतर विचारून मारणार.
आणि हां हां पाठवतो आणि ते नवीन कधी बरं.
प्रत्येक तासाला एकच वाक्य सांगून जाणार की निकालात नव्वद टक्केच्या वर जाणाऱ्याला त्याच दिवशी एक किलो भेलचा पेढा आणि बुके घेऊन घरी येऊन सत्कार करणार, आणि नव्वद टक्केच्या वर नाही गेला तर निकाला दिवशी घरी येऊन मारणार.
मी आत्ताच आत्ताच तुम्हाला पाठवतो. Okay okay okay.
मी मारायला आलो की पळायचं नाही, हे एक त्यांचं वाक्य प्रसिद्ध. निकालाच्या दोन दिवस अगोदर सरांनी बोलणार, तुझाच नंब-, पहिला नंबर आला पाहिजे. लगेचच वर्गातल्या दुसऱ्याला बोलणार, तुझाच पहिला नंबर आला पाहिजे. कधी कळालंच.